ज्या जिल्हा परिषदच्या निवडणूक आहेत त्या पार्श्वभूमीवर मोर्ची या ठिकाणी जी बैठक पडली त्या बैठकीमध्ये काय निर्णय घेण्यात आला ज्या प्रमाण राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे त्याचप्रमाणे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सुद्धा महायुती म्हणून सर्व पक्षांना मित्र पक्षांना सोबत घेऊन एकत्र लढायचं अशी चर्चा झाली दुसऱ्या बाजूला एक अशी चर्चा सोशल मीडियावरती घडते की शिवतेस अर्जुन श्रीमती पाटील त्यांचाही भाजप प्रवेश होऊन तेही मैदानात उतरतील ते त्यांचं स्वागत असेल किंवा त्यांना सोबत घेणार सध्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याची खूप मोठी चढाओढ लागली कारण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपापल्या भागाला विकास होईल ह्याची खात्री आता सर्वांना झाल्यामुळे सर्वजण भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहेत त्याचप्रमाणे हे जर प्रवेश करणं असेल हे आता तुमच्या माध्यमातूनच चर्चा आहे चर्चा आमच्या कानावर आहे त्यामुळे तसं घडू शकतं का तर घडू शकेल आणि तसं घडलं तर जे येतील त्यांना सोबत घेऊन आम्ही एकत्र निवडणूक लढवणार अशी एक तालुक्यामध्ये चर्चा होते की मैसूर तालुक्यातील नवीन गट एका बाजूला जे नवीन ते बाजूला आहेत भारतीय जनता ते एका बाजूला आहेत आणि अशी गटबाजी मैसूर तालुक्यात दिसून येते आणि त्यामुळे येणाऱ्या ज्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये असेल त्याचा फटका बसेल अशी चर्चा होती अजिबात फटका बसणार नाही सर्व एकत्रितपणे निवडणुकीला एकत्रितपणे सामोरे जातील निवडणूक शंभर टक्के आम्ही सगळेजण जिंकू परवा ज्या मीटिंग आयोजित केली त्या बैठकीला प्रामुख्याने त्यामुळे वेगळी चर्चा या तालुकामध्ये पाहायला मिळते उपस्थित का नव्हते मला माहित नाही परंतु सर्वजण एकत्र आहे हे नक्की आहे भारतीय जनता पार्टीमध्ये मी मोठा तू मोठा हे मोठा अजिबात नाही भारतीय जनता पार्टी मध्ये कार्यक्रम असतोय सर्वजण एकत्रितपणे काम करतात आणि भारतीय जनता पार्टी मध्ये कार्यकर्ता महत्वाचा आहे कार्यकर्ता मोठा असतो आणि कार्यकर्ता भारतीय जनता पार्टी बरोबर आहे जनताही भारतीय जनता पार्टी बरोबर आहे त्यामुळं समजा काही कारणामुळे हजर नसतील एखाद दुसरं पण सगळेजण एकत्रित आहेत एवढं नक्की आता माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदारांचा असा आरोप होतोय की आयव धंदेवाले यांना जे भारतीय जनता पार्टी पाठीशी घालते धंदेवाले भारतीय जनता पार्टी सोबत आहे नेमकं काय समजायचं माझे तालमीतले काय समजायचं मुळामध्ये आजपर्यंत सगळे अवैध धंदेवाले हे काँग्रेस राष्ट्रवादी बरोबरच होते किंवा ते स्थानिक नेतृत्वावर असतात भारतीय जनता पार्टी अशा गोष्टींना कधीही पाठिंबा देत नाही संरक्षण तर मुळीच देत नाही त्यामुळं विद्यमान आमदारांचा हा आरोप सपशेल चुकीचा आहे परंतु ते वार वार असे म्हणतात की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचे अवैध धंदे आहे त्यामुळे ते खर अजिबात अवैध धंद्याला अजिबात चालले नाही पाहिजे त्यामुळे जिथे जिथे गरज लागेल तिथे आम्ही त्यांना मदत करू परंतु अवैध धंदे भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही कार्यकर्त्याचे नाही पण आता अशी उलट चर्चा होते की ती अवैध धंदे बदल ऐवजी हप्ते वाढवून मागितले जात आहेत की अशी चर्चा होती आमच्या कानावर तशीच चर्चा आहे आपल्या तालुक्यामध्ये मलिदा गँग आता नव्याने उदय यायला लागली तर ते मलिदा गँग नेमकी कोणाची आहे कोणाकडे सक्रिय होत आहे मलिदा गँग आपल्या तालुक्यामध्ये सक्रिय होत आहे मी हा शब्द ऐकला तेव्हा मला ही गँगच माहीत नाही आणि हे सगळं असतील तर हे चुकीचं आहे त्यामुळे त्यांना कुणी पाठिंबा देणार नाही मलिदा गँग मध्ये काय की वरिष्ठांकडून जाऊन काय त्यांचे सेटलमेंट करून किंवा काय करून चार पैसे आणला किंवा सोशल मीडियावर आम्हाला बी माहित नाही पण नेमकं चाललंय काही मलिता गँगचं काय आता मलिता गँगच काय चाललंय मलाही माहित नाही परंतु अशा पद्धतीनं वरून पैसे आणणं खाली वाटणं त्यातनं काय ठेवणं असं काय प्रकार असेल असं मला वाटत नाही ही चर्चा असेल किंवा अशा पद्धतीने कोणीतरी लोकांमध्ये भ्रम प्रसवत असेल पण अशा पद्धतीची गँग असली तरी ती टिकणार नाही आणि चालणार पण नाही भारतीय जनता पार्टी जी मैसूल तिथे स्थानिक स्वराज्य असेल त्याच्या निवडणुका प्रामुख्याचा कोणता चेहरा घेऊन निवडणूक लढवणार भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हाच भारतीय जनता पार्टीचा चेहरा आहे